नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तो बघा Anvit कसा झोपलाय, म्हणजे त्याला झोपायचं आहे, त्याला झोळीत टाकले पण तो झोपत नाहीये. किती सकाळपासून म्हणजे आता थोडा वेळ झाला त्याला टाकले झोळीमध्ये, पण झोपतच नाही तो शाना. तो बघा कसा बघतोय. सकाळी म्हणजे आईंची मॉर्निंग होती, तर ते सकाळी जाताना पोळ्या वगैरे बनवल्या आणि आता मी उसळ बनवणार आहे, खीर बनवली आहे आणि भात बनवला आहे. त्यात काव्याची पण स्कूल आहे, तर मग काव्याची स्कूल आहे पण काव्याला पातळ भाजी दिलेली नाही चालणार, कारण की डब्याला आपण पातळ भाजी मुलांना तर नाही देऊ शकत. तर तिच्यासाठी मी सुकी उसळ बनवणार आहे. ती आता बाहेर अभ्यास करत बसली आणि त्याचे बघा काय वेडे चाळू चालू, वेडे चाळे करतो ते पहा. काय करतो रे तू झोपायचं सोडून? हा, झोपायचं नाहीये का तुला? तो बघा काय करतोय. काय चाललंय बाळाचं? बोल, बाय कर,
बाय.
पा दे. अरे बापले, हा काय झोपणार नाही वाटतं याला. आता मी खालीच काढते, जोपर्यंत खेळतोय तोपर्यंत खेळू देते आणि त्यानंतर झोपवते. आणि आपण आता येतोय का रे खाली? तू खाली यायचं तुला? तो बघा उडी मार, चल खाली ये, ये खाली. तो बघा कसं येतो, तो बघा पाय काढला बाहेर. काय ये खाली, ये, ये ना, ये दुदू बाळ. अरे पडशील, नको पडशील, नको. ते बघा त्याला माहिती आहे, तो असे असे प्रयोग करून खूप थकलेला आहे तो, माहिती का? आम्ही जर इथं नसल ना तो असाच खाली येतो. तो बघा, तो बघा, तो बघा. <laughs> ए पडशील ना. खूप आगाव आहे, खूप एवढा आगाव आहे ना हा पोरगा, खरंच सांगते. काव्या एवढी आगाव नव्हती. काव्या एका जागी तिला शांत झोपवलं ना ती बरोबर झोपून घ्यायची. हा बघा बघा बघा, अरे पडशील. आला खाली बघा. त्याला ना खरंच अशी खूप सवय आहे, आम्ही जर नसलो ना तो असाच खाली येतो, आवाज देतो देतो, पहिले ट्राय करतो कोणी येतं का, आणि कोणी नाही आलं की अशी उडी मारतो. काय रे लागलं म्हणजे? हा मारू नको.
झोपायचं नाही का तुला? हा नाही, आता आता मांडीवर येऊन बसलाय. निनी नाही करायची तुला बाळा? ना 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 ना. चला मग बाहेर चला.
बाय.
चला बाहेर जाऊ.
बाय.
चल जायचं
बाय.
दीदीकडे. काव्या बघा इथं अभ्यास करत बसली.
न बाणाचा, न बाणाचा, न बाणाचा, न बाणाचा.
हे बघा भात बनवलाय, खीर बनवली आहे मी. हे बघा खीर अशी बनवली, याच्यामध्ये आपण भात शिजवून घेऊन मी मिक्सरमधून काढते तांदळाची खीर आणि त्याच्यामध्ये खवा दूध टाकून ड्रायफ्रूट्स टाकते. हे बघा मस्त झालेली आहे खीर. आणि आईंनी सकाळी पोळ्या बनवून गेल्या. आता मी उसळ बनवणार आहे. आत्ताच त्यांनी उसळ आणून दिली आणि टोमॅटो आणलेत, बघू. आता मी उसळ पहिल्यांदा कुकरची एक शिट्टी देऊन घेते आणि मग मी उसळ करणार, कारण की कधी कधी मी डायरेक्ट टाकते, पण मला आज असं करायची इच्छा झाली, त्यामुळे मी पहिले शिजवून घेणार आणि मग फोडणी देणार. आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, जास्त नाही, थोडंसं टाकायचं. आणि असे हे हलवून देऊन एक कुकरची शिट्टी घेऊन द्यायचं. मी उसळ ठेवली आहे शिजायला, एक शिट्टी देऊन देणार. आता मी डाळीची तयारी करते. डाळीसाठी मी आता टोमॅटो घेणार आहे एक, आणि कांदा, मिरची आणि लसूण. टोमॅटो, मिरची, लसूण आणि एक छोटा कांदा. आता मी मुगाची डाळ करते. तेल तापलं आहे, त्याच्यात आपण जिरे टाकूया. लसूण, मिरची, दह्यामध्ये टोमॅटो आणि थोडासा कांदा पण टाकला आहे मी. ठीक आहे, आता हे मस्त फ्राय करून घ्यायचं. डाळ थोडीच करायची आहे, त्यामुळे थोडंसंच हे केलं आहे. डाळ मी इथं स्वच्छ धुवून घेतली आहे. कुकरमध्ये तेल गरम केलं, त्याच्यानंतर लसूण, मिरची, कांदा, टोमॅटो हे सर्व टाकलं. त्याच्यानंतर मुगाची डाळ टाकून चांगलं फ्राय केलं. त्याच्यानंतर मी पाणी टाकले. आता मी डायरेक्ट कुकरमध्ये डाळ लावते. एक दोन शिट्ट्या घ्यायचं आणि बंद करायचं. आणि इकडे उसळला शिट्ट्या झाल्या आहे, तर आपण आता उसळ बनवू. आई अजून आल्या नाही ड्युटीवरून, तर तिकडूनच तसेच त्या अनुमामीकडे गेले आहे. त्यांच्या हाताला जिथं साप चावला आहे त्या ठिकाणी परत सूज आली आहे. आता 9 वाजता काहीतरी ओटीमध्ये ते ड्रेनिंग करणार आहे आज, त्याच्यामुळंच त्यांना डिस्चार्ज दिला नाही. अजून आई आले नाही, बघू आई आल्यानंतर सांगतीलच काय झालं ते. आपण आईंची वाट बघू. आता हे सगळे बाहेर गेलेले, काव्या कराटे क्लासला गेले आणि पप्पा Anvitला घेऊन मंदिरात गेले आणि बाहेर खूप पाऊस चालू आहे. हे तिकडे मंदिरामध्ये बसले आता, कारण की येता येत नाही आहे, पाऊस छान मोठा चालू आहे त्याच्यामुळे.
काय मामा, कधी आले तुम्ही?
मी ना, Anvit आणि मी बरोबर आलो आहे ना Anvit?
म्हणजे तुम्ही किती वाजता निघाले होते मुंबईवरून?
मुंबईहून आम्ही 12ला निघालो.
बराच वेळ लागला मग. 5 वाजता आले वाटतं ना? मी नव्हतो नेमका घरी तेव्हा.
तिची तब्येत कशी आहे?
उशीर झाला. कोणाची?
प्रियांकाची तब्येत?
प्रियांकाची तब्येत व्यवस्थित आहे.
हा ना?
हम्म.
आणि सलोनी करमत का तिला?
हा, सलोनी व्यवस्थित आहे.
हा का?
ती काय आता महिनाभर थांबलच वाटतं.
थांबतीये का?
हम्म.
तिची इंटर्नशिप ना?
तिची इंटर्नशिप साठीच गेली ना मग.
हा हा हा, तिथल्या कंपनीत करते ना.
हो, तिथल्या कंपनी.
हा, बरं होईल ना, प्रियांका सोबतही राहत ना.
हा, तेच तिला पण आधार होईल ना.
आणि रश्मी कधी जाती?
रश्मी रश्मी रश्मी, आता रश्मी सध्या रश्मीच्या
विश्वात आहे.
विश्वात आहे.
नाही पण ती आधी जायचं बोलली आहे ना.
बरं मामा, जाऊ द्या, ते फोटोशूट कसं झालं? गेले होते ना ते मुंबईला?
हो, गेले होते, गेले होते. व्यवस्थित झालं.
हा का? त्यांना बराच वेळ लागला वाटतं ना?
आणि तुम्ही
Maternity shoot.
रात्री उशीर झाला होता वाटतं यायला त्या दिवशी.
आणि तोडून टाकणार का तू?
उशीर का झाला होता रे? ट्रॅफिक मध्ये अडकले का?
ट्रॅफिकमुळे, ट्रॅफिकमुळे.
हा हा.
पण आता टॅक्सी, तर हवाई टॅक्सी निघाल्या, त्याला वरून यायचं होतं ना.
अहो, त्यांनी गाडी नेली होती त्याची स्वतःची ना.
ते ते इन्व्हेन्शन तुमच्याकडे आहे ना.
अरे पण त्या हवाई टॅक्सी निघाल्या आता.
अहो, आता ते तुम्ही घेऊन जायचं ना.
ते आता तुम्ही घेऊन जा.
हा.
आता आधुनिक तुम्ही.
यांना आहे ना तिथं पाठवून द्यावं आता.
हा, हवाई टॅक्सी मध्येच फिरतील मग.
प्रियांका, हा, प्रियांकाच्या सोबत बरं आहे तिकडं.
ए,
अन्वे, तोडायचं आहे का तुला ते?
हा इकडं.
अनुभव आहे.
काय काय अनुभव आले मामा तुम्हाला?
आत्याने भेट दिला.
ते आमच्या हाताला आहे ना, असा हात जर केला ना तर लगेच चिटकून जायचा. त्याच्यामुळं नको ते मुंबई.
चिकट चिकट.
<laughs>
आयुष्यात मी मुंबई कधीच नाही.
आपला नाशिकचं हवामान छान आहे ना.
आपलं नाशिक म्हणजे नाशिक.
मला पण नाशिकच आवडत.
नाही, पण आता पण इथं पण खूप गरमी वाढायला लागली आहे.
नाशिकची सर कुठंच येणार नाही आणि खास करून त्याच्यात आमचा निफाड तालुका एव्हरग्रीन आहे का नाही काव्या?
हा. हो.
कशी थंडी वाजते.
मग त्या दिवशी तुम्ही तिघच होते एकटे घरी?
हा.
हो, आम्ही तिघच होतो.
दिवसभर बोर झाला असेल मग एकदम.
कशाला दिवसभर टीव्ही पाहिला असणार.
दिवसभर पिक्चर पाहत होतो, छान छान पिक्चर.
निवांत.
किती पिक्चर पाहिले मी जवळजवळ
बायकोच्या जाचातून.
एवढ्या 4 दिवसात माझ्या अंदाजाने
हा.
वा.
रोजचे चार पाच पाच.
बापरे, कंटिन्यू.
पाच पिक्चर?
हो,
कंटिन्यू. आणि रात्री एकदा 10 वाजता आहे का आम्ही कल्की पाहायला गेलो.
म्हणजे जवळजवळ
हो का?
दोन.
मजा केली काय मग?
20-25 पिक्चर पाहिले ना. का रे,
3D.
हा.
20-25 पिक्चर पाहिले असतील.
हा, पाहिले असतील आरामशीर.
कंटाळा आला नाही का?
नाही, मोबाईलला हातच लावित नव्हतो. मोबाईल त्याच्या ताब्यात राहायचा. माझं माझं चालू इकडं.
निवांत गेला होता बायकोच्या.
बाहेर जाऊन काय करणार ग? बाहेर एवढा सळंदार पाऊस चालू होता.
हा ना. हा ना.
5 मिनिटं थांबायचा, परत 5 मिनिटात जोरात पाऊस.
कुरकुर करायला बायको नव्हती ना माग, म्हणून.
मग त्याच्यात ते अन्नूच झालं ना, तर मग मला यायचं होतं. मी काय बोललो, जास्त असेल तर मग मी निघतो. पण पावसाने कुठं येच दिलं नाही.
दादू,
मग ही मला मग
पाऊस चालू होता मामा तिकडे?
मग एक गाडी भेट घेतला.
ही मला काय बोलली,
पेट घेतला?
वादळ बिदळ नव्हतं आलं का मागच्या साल?
दादूची पॉकेट.
वादळ तुम्ही आले का मग येत असताना?
हो पप्पा, तुमचा अनुभव सांगा बरं, मागं काय झाला होता?
कुठलं? अरे माग आम्ही गेलो ना, दुसऱ्या दिवशी निघायचं होतं.
हा.
पण याला म्हटला, काय रे चाल रे. तर हा म्हणे नाही नाही, आकाचा आग्रह थांबा म्हणे आजचे दिवस. मग थांबलो थांबलो आणि रात्रीतून जे वादळ आलं, सगळे झाडं पडले, लाईट गेली आणि तीन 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 चार चार दिवस संडासला जायला सुद्धा पाणी नव्हतं. हा, इतकी इतकी परिस्थिती बेकार झाली, पाणी प्यायला मिळत नव्हतं.
शोकांतिका होती, शोकांतिका होती.
हा, 4 दिवस 5 दिवस लाईट नव्हती.
किती दिवस लाईट नव्हती तेव्हा? बापरे, 5 दिवस?
हो.
नाही, 4 दिवस लाईट नव्हती.
5 दिवस थांबले होते तुम्ही? 4 दिवस.
आम्ही गेल्यानंतर आहे ना, आम्ही गेलो तर दुपारपर्यंत लाईट होती.
आम्ही आल्यावर एक दिवस परत लाईट.
हं.
त्यानंतर मी यांना काय बोललो होतो, आपल्याकडं वेळ आहे, चला. हे मला काय म्हणे, मला नाही आकाशला म्हणे, अरे तुझा मामा थांबायचं नाही म्हणतो तुझ्या इथं.
म्हटलं पहा, म्हटलं मी एका पायावर थांबल, पण मग तुमचा अवघड प्रश्न झाला तर मला सांगू नका बरं का. यांना म्हटल्यानंतर हे मला काय म्हणे, तुझ्यात काय डेअरिंग आहे म्हणजे थांबून दाखवायचं.
हॅलो. नाही रे, अजून नाही आला तो, वेळ लागणार त्याला.
मग झाला विषय.
1-1.5 तास लागेल. मी घरी आलोय नेमकं.
म्हटलं थांबा तुम्ही आता.
हम्म.
आणि थांबलो आणि संध्याकाळी जे वादळ आलं, वादळ आल्यानंतर एक पाय खिडकीच्या बाहेर काढून झोपायचो आम्ही.
तुम्ही काय केलं होतं पप्पा तेव्हा?
अगे झाडं पडले, लाईट गेली, अरे इतकं गरम व्हायचं मला. मी त्या खिडकीच्या तिथं ती खिडकी उघडी करून दिली आणि बाहेर पाय ठेवायचो कस तरी थोडीफार हवा. नाही तर मला रात्रंदिवस गरम होत होतं तिथं. मी ठरवून टाकलं होतं, वादळाच्या दिवसात परत ते आपल्याला बोईसरला जायचं नाही, असं मी ठरवून टाकलं होतं.
म्हणलं पाऊस आला का बघा.
तर आज आहे माझ्या पतिदेवांचा बर्थडे, यांचा बर्थडे आहे आज. तर आम्ही म्हणजे सकाळपासून व्हिडिओ काढायला जमलं नाही, कारण की माझी तब्येत पण बरी नव्हती आणि आई पण घरी नव्हत्या आणि पप्पांची पण तब्येत बरी नाही. आम्हाला दोघांना पण सर्दी आणि घसा खूप दुखतोय, त्यामुळं कोणाचाच मूड नव्हता आज. तर मग आता आम्ही संध्याकाळी केक आणला आहे आणि आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. तर आज यांच्यासाठी स्पेशल मेनू आहे आंबेरस, पालक भजी, पोळी, भात, वरण असा बेत केला आहे आम्ही. आणि त्यात आज मामा आले आहे. मामा गेले होते प्रिया के प्रीतमकडे, तर तिकडून आज ते आले आहे. तर येताना त्यांनी यांच्यासाठी केक आणला आहे. तसं तर आम्ही पण आणला होता, पण त्यांनी स्पेशल यांच्यासाठी केक आणला आहे. तर मग आपण आज त्यांचे दोन दोन केक कापून बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. तर मग चला करूया आपण बर्थडे सेलिब्रेशन. तर त्यांना सकाळी जास्त कोणी विश केलं नाही, सगळ्यांनी दुपारनंतर विश केलं, कारण की सगळे नाही माहिती नव्हतं असं नाही, कारण की मामीन ते अनुमामींच्या गडबडीमध्ये होते आणि मामा इकडे यायला निघाले होते, त्यामुळे मामांचं पण लक्षात नव्हतं.
कोणाला माहितीच नव्हतं.
आणि आईंची ड्युटी होती मॉर्निंग आणि पप्पांची पण तब्येत खराब होती, त्यामुळे पप्पा पण आज दिवसभर आराम करत होते. तर सगळ्यांनी विश केलं आणि आता मी विश करते. Happy birthday.
Thank you, thank you.
Happy birthday.
माझ्या पत्नीने मला खूप लवकर विश केल्याबद्दल.
नाही, मी रात्री 12 वाजताच विश केले. 12 वाजता.
रात्री झोपलेली होती तू.
नो, मी विश करून झोपलेली, मला माहिती.
मग नाही, झोपलेली होती.
<laughs>
मग अचानक जाग आली आणि मला विश केलं.
नाही, तब्येत खरंच बरी नव्हती, त्यामुळे झोप लागली असेल, पण मी विश करूनच झोपली.
पण मला एक साधी कॅडबरी पण आणली नाही रात्री तिने.
मी एवढा मोठा केक आणलाय तुमच्यासाठी.
केक आणला, पण ते रात्री महत्व असतं.
रात्रीचं काय, दिवसभर दिवस पडलाय आपल्याला. एक बर्थडेचा दिवस राहतो, तो पूर्ण दिवस सेलिब्रेशन साठी पडलेला आहे.
पूर्ण दिवस नाही, रात्रीच 12 वाजता जे हे असतं ना आनंद, तो नाही भेटला.
तुम्ही खरं सांगा, मी दरवर्षी 12 वाजता मी विश करते यांना आणि दरवर्षी मी डेअरी मिल्क, फक्त या वर्षीच, ते पण तब्येत बरी नसल्यामुळं, नाहीतर नाही सगळं प्लॅनिंग झालं असतं. <clears throat> तर चला, आता केक तरी कापून घ्या. दोन दोन केक कापायचे, किती मोठं सरप्राईज ते. चला.
तू कधी गेली होती केक आणायला?
तुम्हालाच घेऊन गेले होते, माहिती नाही? <laughs> यांचा केक आणायला यांनाच घेऊन गेले होते मी.
मला गावात जायचं म्हणून सांगितलं आणि ती डायरेक्ट केकच्या दुकानात घेऊन गेली.
ठीक आहे, चला.
नाही, तेव्हा नाही, त्याच्यानंतर आला.
पल्लवी, काय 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 केलं माझ्यासाठी स्पेशल आज बर्थडे निमित्त तू?
जेवायला बसा, या ना.
हा ना, बसतो ना आता.
बघा, रसपुरी, बटाट्याची भाजी, भजे. बर्थडे बॉय तयार झाले आहे. हे बघा, त्यांच्यासाठी स्पेशल दोन दोन केक आणले. हा मामानी घेऊन आले आणि हा आम्ही आणलाय.
मला गाडी काढून.
अंगठी घे ग ती.
कुठं आहे ते ग?
यांच्याकडे ती.
चायला.
काव्या.
Happy birthday to you, happy birthday to you.
हा.
सगळ्यांचं जेवण झालं आहे आणि आता Birthday celebration पण करून झालं आहे आणि सगळे आता बोलत बसले आहे, गप्पा मारताय. हा बघा, मी हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.